सोमवारी भारतीय शेअर बाजारात घसरण झाली. त्यानंतर आज सकाळी बाजार उघडला तेव्हा सेन्सेक्स 57 अंकांनी वधारला, पण दिवसभरात ८७२ अंकांनी सेन्सेक्स घसरून ८१,१८६वर बंद झाला, तर निफ्टी 261 अंकांनी खाली येऊन 24,683वर बंद झाला. गेले वर्षभर सेन्सेक्स 80,000च्या घरात चढउतार करतोय, मात्र लवकरच सेन्सेक्समध्ये दीर्घकालीन वाढ होण्याची शक्यता वर्तवली जातीये.
सोमवारी परदेशी गुंतवणूकदारांनी भारतीय शेअर बाजारातून जवळपास 525 कोटी रुपये काढून घेतले, तर भारतीय रुपया अमेरिकन डॉलरच्या तुलनेत 13 पैशांनी घसरला. बहुतेक आशियाई बाजार आज लाल रंगात होते. या पार्श्वभूमीवर आज आठवड्यातील दुसऱ्या दिवशी भारतीय शेअर बाजारात घसरण झाली. गुंतवणूकदारांनी विक्रीला प्राधान्य दिल्यानं सेन्सेक्स 872 अंकांनी खाली आला आणि 81,186 वर स्थिरावला. तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक 261 अंकांनी घसरून 24,683 वर बंद झाला. Tata Motors, Power Grid, Asian Paints, Bajaj Finserv, Maruti, HDFC Bank, Adani Port, Axis Bank यांचे शेअर्स आज घसरले. एकीकडे भारतीय शेअर बाजार प्रचंड हेलकावे खातोय, त्याचवेळी जवळपास गेले वर्षभर सेन्सेक्स 80,000च्या आसपास घुटमळतोय. त्यामुळं अनेकांची संभ्रमावस्था आहे. मात्र नजीकच्या काळात सेन्सेक्समध्ये दीर्घकालीन वाढ होण्याची शक्यता या क्षेत्रातील तज्ज्ञांकडून व्यक्त होतीये.